परमात्म्याचा
ट्रस्टीच्या ह्याच्यानं असे झगडे चालू आहे, वाद चालू आहे मंदिरावर, काय दूर दूर सर्व दूर.
म्हणजे आपला ट्रस्ट या याच्यावरती विश्वास नाही आहे आपला.
हा, नको झगडं नको, परमात्माच्या दरबारामध्ये झगडं नको, भानगड नको.
बर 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 बर. भांडण नाही.
सर्व जगा करता या सर्व तुमचं आहे, आपलं काही नाही आहे.
बरं बरं
फक्त आम्हाला तुमची सेवा करू द्या. हे जनसेवा ईश्वर सेवा दोन्ही गोष्टी एक मानतो, त्याच्यावर चालू आहे.
बरं. कधी बनवलं असेल आपण ही मूर्ती?
हे मूर्ती आता झाले 12-13 वर्ष झाले.
13 वर्षापासून मूर्ती बनवली आहे.
हा हा,
बरं, याची पूजा अर्चा वगैरे नियमित लोक करतात का?
ते आता पूजा अर्चा असून हे बंद आहे.
हा हा.
बंद का आहे ते आम्ही मेल्यानंतर मोकळं ठेवा,
बर बर बर
मेल्यानंतर मोकळं ठेवा. तो आहे तोपर्यंत आपला उद्धार करणार कोणी दिसत नाही गावामध्ये.
बर.
त्या कारणानं आपलं आपलं कर्तव्य करी ठेवलं आहे. आम्ही गेल्यानंतर मोकळं राहू द्या बस.
ते कोणी बनवली आहे बाबा ती मूर्ती?
हा, जयपूर.
कोणत्या कारागिरांना?
हा हा हा, बनवूया नाही का.
जयपूरहून बनवली, जे म्हणजे बनवून आणलेली आहे आपण.
मग एक आहे, संत महात्मा ती ज्याने संगत धरली बालपणापासून ती केव्हा तर ते राहणार. पेराल ते उगईन, पेराल ते उगईन.
म्हणजे भक्ती आणि अध्यात्माचे संस्कार लहानपणापासूनच झाले पाहिजे.
हा हा, लहानपणापासून
म्हणजे आजची
वळण लागतं. आणि पुन्हा ते काय त्याच्यात बी जमीन आहे, जमिनी पेरणाराले ज्ञान पाहिजे. मग आताच्या काळामध्ये जमीनले पेरणाराले ज्ञान नाही एवढं तर त्याच्या बालबच्च्याला कुठून आहे? वाडवडिलां म्हण करेल आहे पहिले, बाप तसा लेखन माय तशी लेख, वाडवडिलां का म्हण करेल आहे? हा, तर ते आपल्या वंशात जे असले ते काय चालते.
म्हणजे
तुम्ही त्या मार्गाले तर तुम्ही मुलाले दुसऱ्या मार्गात जाऊ देणार नाही. आणि आता कसं आलाय, तुम्ही लाखो बी बंदेच करता आणि आम्ही काही कर टाकू, काही कर टाकू. आज म्हणजे हे आहे, ज्याला समजता आहे त्यानं त्याचं त्याचं करून घ्यावा, मुळे सांगता येत नाही. आणि पुन्हा आता हे कलियुग सुरुवात झाली आहे, कलियुग लागला, याच्यापासून पुन्हा काय होईल मुळे सांगता येत. आता टाइम जरा बदली राहिलाय, आता बदली राहिलाय टाइम. सर्व याच्यापासून लबाड्यान सर्व कसं जास्त बोललं तर बहुमत की जरूरत है हमारे गवर्नमेंट को, सत्य की जरूरत नहीं, बहुमत की जरूरत है.
ते साले कधी चोर बी असले त्यानं मत दिले झालं नाही. आणि तो खरा कधी किती बी असला तिथे पण हे लोकशाही राज्य मग भ्रष्ट होणार, चाल होणारच होणार. जे त्याला समजताय तो त्या मार्गाला जाणार नाही, करणार. त्याच्यावरच मुळे संतती वाढीन जग वाढ.